नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. ज्योतिषशास्त्रातील माझा 15 वर्षाचा अनुभव आहे. तर आज आपण फेब्रुवारी महिना 2024 हे मेष लग्नासाठी कसे जाईल हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर 1 फेब्रुवारी 2024 ते 5 फेब्रुवारी 2024 स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना यश मिळेल. 6 फेब्रुवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 नवीन घर घेण्याचा योग आहे. 11 फेब्रुवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 जोडीदाराला जॉब लागण्याची संधी आहे. 16 फेब्रुवारी 2024 ते 20 फेब्रुवारी 2024 आरोग्याची काळजी घेणे. 21 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 संततीसाठी तसेच IVF ट्रीटमेंटसाठी योग्य कालावधी आहे. 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 प्रेमसंबंधासाठी योग्य कालावधी आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. 16 फेब्रुवारी 2024 ते 20 फेब्रुवारी 2024 गाईला गूळ खायला देणे. 21 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 गरजू लोकांना अन्नदान करणे. 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 गणपती मंदिरात जाऊन दर्शन घेणे व कामाला सुरुवात करणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.